आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
काय मंत्री महोदय, मंत्री महोदय आणण्याची जबाबदारी आमची नाही आहे, तुमची आहे. मंत्री महोदय आणण्याची जबाबदारी. आम्ही आपले उपस्थित आहोत. आता सभागृहात आमदार उपस्थित असताना मंत्री आला नाही तर बिबट सोडा त्याच्यावर. हे धंदे बंद करा आता.
नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात भाजप आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी सरकारच्या कारभारावर जोरदार टीका केली. सभागृहात मंत्र्यांच्या अनुपस्थितीवरून त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. आमदार सभागृहात उपस्थित असताना मंत्री गैरहजर असतील तर त्यांच्यावर बिबटे सोडा, असे आक्रमक विधान करत त्यांनी सरकारची खरडपट्टी काढली. मंत्र्यांची अनुपस्थिती ही गंभीर बाब असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी मुनगंटीवार यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील घरकुल योजनेच्या निधीवरूनही सरकारला लक्ष्य केले. घरकुलांसाठी 96,36,42,400 रुपयांचा निधी आवश्यक असताना तो उपलब्ध नसल्याबद्दल त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. ज्या भारतमातेच्या लेकरांना डोक्यावर छप्पर नाही, त्यांना जर 96 कोटी रुपये मिळत नसतील, तर अशा अधिकाऱ्यांनी कोरड्या विहिरीत उडी घ्यावी, असे खळबळजनक विधान त्यांनी केले. मुंबईतील विकासासाठी राज्य सरकारकडे 11 लाख कोटी रुपये उपलब्ध असताना गरिबांसाठी निधी का नाही, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. यावर आमदार अतुल सावे यांनी पुरवणी मागण्यांमध्ये घरकुल योजनेसाठी 300 कोटी रुपयांना मंजुरी देण्यात आल्याचे सांगत चंद्रपूर जिल्ह्यासाठी 100% निधी तात्काळ दिला जाईल, असे आश्वासन दिले. तसेच चंद्रपूरमधील घरकुले यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेतून काढून पंतप्रधान आवास योजनेत समाविष्ट करण्याच्या प्रयत्नांवरही मुनगंटीवार यांनी तीव्र आक्षेप नोंदवला.
पण तुमचा निधी येत नाही. मला तुमच्याकडून स्पष्ट आश्वासन पाहिजे की यामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये साधारणतः या क्षणी 96,36,42,400 रुपयाचा निधी हा आवश्यक आहे. भारत माता माझी आई, डोकं ठेवायला जागा नाही म्हणून तुटक्या फुटक्या माडाच्या घरात असणाऱ्या लोकांसाठी 96 कोटी नाही, पण मुंबईमध्ये असणाऱ्यांसाठी 11 लक्ष कोटी राज्य सरकारकडे आहे. आणि या गरीब भटक्या विमुक्त जातींना, ज्यांनी या समाजाला एकत्रित करण्याचा आधार जे आहे, त्यांच्यासाठी 96 कोटी नसेल तर कोरड्या विहिरीत अशा अधिकाऱ्यांनी जीव दिला पाहिजे. तुम्हाला माझं स्पष्ट यामधलं उत्तर हवं आहे की हे 96,36,42,400 हे तुम्ही किती दिवसामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातल्या या सर्व घरकुल योजनेमध्ये असणाऱ्या घरांना, साधारणतः तुम्ही आमच्या 15,058 घरं मंजूर आहे. यवतमाळ जिल्ह्यात तुम्ही 52,816 घरं मंजूर केली. तुम्ही बीडमध्ये 27,281 घरं मंजूर केली. जालन्यामध्ये 14,867 घरं मंजूर केली. पण ही मंजूर केल्यानंतर जर याला निधी दिला जात नसेल तर अध्यक्ष महाराज, रेती दिल्या जात नाही, तुम्ही निधी देत नाही, तर त्यांनी करायचं काय?
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.